चांगलं आहे, त्यांनी आता तुतारी प्राणपणाने फुंकावी, महाराष्ट्रामध्ये जाऊन ती घेऊन फिरावी, एवढेच आमच्या त्यांना सदिच्छा आहेत. पण मी पुन्हा सांगेल की यावेळेला पवारसाहेब असतील, राष्ट्रवादी असेल त्यांची, किंवा उद्धवजींची शिवसेना असेल, त्यांची मशालही काही पेटणार नाही आणि तुतारीतून मला वाटतं आवाज निघणार नाही, अशी अवस्था त्यांची या ठिकाणी होणार आहे. त्यांनी आता ती प्राणपणाने फुंकावी.
गिरीशभाऊ गिरीशभाऊ अ, अ, भाऊ, रायगडमधून अ, निले- ना- राहुल नार्वेकरांना आणि सिंधुदुर्गमधून अ, नारायण राणेंना लोकसभेची उमेदवारी जी आहे ती दिल्या असल्याचं निश्चित मानलं जात आहे. राज्यात सहा भाजपचे मंत्री जे आहेत ते लोकसभेच्या निवडणूक रिंगणात पाहायला मिळतील.
या बाबतीमध्ये अजून कुठेही वाच्यता झालेली नाही. कुठे मला वाटतं फक्त वरच्या स्तरावर काय झाली असेल चर्चा, आणि आमचे तिघी नेते आहेत, माननीय सी एम साहेब आहेत, एकनाथजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, यांच्यामध्येच काही चर्चा झाली असेल. अजून अशी कुठलीही चर्चा बाहेर आलेली नाही. मला वाटतं या सगळ्या अफवाच आपण असं म्हणू, पण ज्यावेळेला आमच्याकडे एक सिस्टीम आहे भाजपची, दिल्लीहूनच केंद्रीय पातळीवरून सगळ्या या घोषणा होत असतात, त्यामुळे मला असं वाटतं की ते ज्यावेळेला अंतिम घोषणा होईल तीच खरी घोषणा असेल. तोपर्यंत मग याला तिकीट मिळतं आहे, मला तिकीट मिळतं आहे, Girish Mahajan लोकसभेला जात आहेत, अनेक लोकांची मंत्र्यांची नावं घेतली जात आहेत. मला वाटतं पक्षाचा हा अंतिम निर्णय असेल आणि जो असेल तो सगळ्यांना मान्य असेल.